नमस्कार मी राजकुमार मजले मागील एकतीस वर्षापासून या भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत निष्ठेने कष्टाने मेहनतीने काम केलं ते काम करत असताना दोन वेळा नांदेड लोकसभा अंतर्गत आपला विधानसभा होती त्यावेळी दोन दिवस या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघाचा प्रमुख म्हणून काम केलं ते काम करत असताना त्या व्यवस्थित सोयीसुविधा नव्हत्या तरी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन प्रचार यंत्रणा कशी राबवायची कशा पद्धतीने राबवायची कुठल्या कोणाला जाणं गरज आहे कशा पद्धतीनं जायचं गरज आहे कोण जायची गरज आहे सगळ्या पद्धतीचं नियोजन आम्ही करत होतो आज अशा पद्धतीच्या गोष्टी पक्षात घडत नाहीत काही ठराविक स्वयंभू नेते स्वतःला नेते समजून घेतात आणि तेच लोक कारभार करत आहेत बाकी कोणाला काही विचारत नाहीत स्वतः या पक्षामध्ये जिल्हा किसान मोर्चाचा अध्यक्ष म्हणून काम केलं जिल्ह्याचं सरचिटणीस म्हणून काम केलं प्रदेश किसान मोर्चावरती काम केलं मला आता पक्षाने विचारलं की मला पद नको ज्यांना काम करत इच्छा त्यांना पद आहे मला अपेक्षा नाही पदाची पण मला यांच्याकडल्या कमिटीच्या अपेक्षा नाही सध्या ज्या कमिट्या वाटप होत आहेत ज्या काही मग ते जिल्हा नियोजन समिती असेल डी सी ज्याला म्हणतो आपण लाडली बहीण असेल या कार्यकर्त्याकडं पद आहेत जे पदाधिकारी म्हणून काम करतात त्याच लोकांना त्या त्या ठिकाणी तीन तीन ठिकाणी ती, नेमलं जात घरातला एक माणूस रिकामा नाही प्रत्येकाला पद आहे एकही माणूस कुटुंबातला रिकामान आहे अशा पद्धतीचं काम कुटुंबशाही प्रवृत्तीनं दादागिरी आहे पक्षामध्ये तिथं चालू आहे आणि जुन्या कार्यकर्त्यांना बिलकुल बाजूला ठेवून तिथं अशा पद्धतीचं काम का चालू आहे अशा पद्धतीनं काम केल्यामुळं कार्यकर्ता नाराज झाला आहे कार्यकर्ता घराच्या बाहेर निघायला तयार नाही आणि कार्यकर्ता बैठकीला सुद्धा यायला तयार नाही पक्षाची वाट लावायचं काम काही ठराविक लोक करत आहेत मी सर्व आरोप करत नाही पक्षावर नेमणुका करत असताना अनेक जुने कार्यकर्ते मी सांगितलं मला पक्षावर कुठल्याही पदावर जायची इच्छा नाही पण पुण्या पक्ष पक्षातला कार्यकर्ता किती वर्षापासून काम करतो आहे कुणा पक्षाच्या कार्यकर्त्याला कुठे नेमणूक करायचं आहे कुणाला प्रदेशवर पाठवायचं आहे कुणाला जिल्ह्यावर पाठवायचं आहे कुणाला तालुक्यावर पाठवायचं आहे ह्याचा काही विचार विमर्श आत्तापर्यंत या पक्षामध्ये होत होता पण आता कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत असताना किंवा नियुक्ती करत असताना कार्यकर्त्याशी असेल है, तालुका का पदाधिकाऱ्यांशी असेल कुठल्याही कार्यकर्त्याशी चर्चा केली जात नाही डीपीडीसीवर नेमणुका असतील किंवा जी विधानसभा स्तरीय जी छाननी समिती आहे त्याच्यावरही माणसं पाठवली गेली तालुकाध्यक्षाला विचारलं नाही तालुका पदाधिकाऱ्याला विचारलं नाही प्रमुख का लोकांना विचारलं नाही माझा कार्यकर्ता आहे माझ्या बंगलेत आहे माझे पाय चढतो माझे जोडे उचलतो म्हणून त्याला इकडे पाठवा पदावर त्याला तिकडे पदारोपात अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पक्षामध्ये चालू आहे ज्या लोकांनी तीस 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 वर्षापासून चाळीस चाळीस वर्षापासून वीस वर्षापासून इमानदारीनं कष्टानं मेहनतीनं घरचे पैसे घालून वेळ घालून हा पक्ष उभारणी केला त्यात मी एक छोटासा कार्यकर्तात माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करते पण ते उपेक्षित आहेत ते या प्रवाहाच्या बाहेर फेकले गेलेले आहेत म्हणून इथं पक्षाचा राहास होतो आहे आणि आजची जी पत्रकार परिषद आहे ही पत्रकार परिषद माझ्या माहितीस तो सहा दिवसापूर्वी धरलेली आहे तर या पत्रकार परिषदेचं प्रेस नोट काढली गेली आणि त्यामध्ये ते नावं टाकले गेले कुणाचे नाव टाकले कुणाचे नाव नाही टाकले याच्याविषयी मला काही दुमत नाही पण मी या पक्षामध्ये आल्यापासून कुठल्याही कार्यकर्त्यांना सांगावं की राजकुमार ह्या निवडणुकीमध्ये किंवा फलल्या निवडणुकीमध्ये किंवा तर ह्या ठिकाणी पक्षाच्या नावावर ब्लॅक केला असेल काळाबाजार केला असेल किंवा गैरप्रकार केला असेल त्या दिवशी मी सर्व राजकारण संन्यास घेऊन घरी बसवल्या त्या मी माझं सांगतो अशीच भावना सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे कुणीही कार्यकर्ते बाहेर निघायला तयार नाहीत यामध्ये जर सुधारणा झाली नाही तर पक्षाचं वाटवळ झाल्याशिवाय राहणार नाही मी ज्या दिवशी बाहेर पडेल त्या दिवशी मात्र मग मा ह्यांची वाट शंभर टक्के लागली मी जितका सरळ चांगला सोपा माणूस आहे वाटून चालणारा माणूस आहे दुसऱ्याचा आदर करणारा माणूस आहे पण मला जर कोणी आद मला आदर करावा ही भावना नाही पण मला जाणीवपूर्वक जर बाजूला ठेवून माझ्या संख्या कार्यकर्त्याने जर जाणीवपूर्वक बाजूला ठेवलं तर तुमच्या पायाचं पायचं सुद्धा पायात राहणार नाही कपडे काढून रस्त्यावर फिरवली ताकद ह्या राजेमध्ये आहे याची नोंद या सर्व नेत्यांनी आणि ही क्लिप मी प्रदेश कार्यकर्तेकडे पाठवणार आहे प्रदेशाध्यक्षाकडे पाठवणार आहे देवेंद्र फडणवीसला पाठवणार आहे सर्व प्रमुख नेत्यांना पाठवणार आहे की या गोष्टींची दखल अहमदपूर्वक विधानसभेत जे काही चालले हे त्याने लक्षात घ्यावं म्हणून मी तुम्हाला ही मुलाखत देत आहे मी प्रकाश आंबेडकरचे पोट निवडून लोक सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली त्यांच्या निवडणुकीतला विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख त्यानंतर शरद जोशी यांनी नांदेड लोकसभेमध्ये निवडणूक सांगतो त्याही वेळेस मी विधानसभा मतदारसंघाचा प्रमुख मी होतो हे मोठेपणाने सांगत पण आत्ताच्या लोकसभेमध्ये किती प्रचार केला गेला किती गावात गे गेले लोक सगळे आमचे एक बैठक नाही नियोजन नाही कसल्याच पद्धतीचं नियोजन नाही लातूरला जाणे उमेदवारात दमदाटे करणे आणि तिथून जे काही प्राप्त करायचं ते प्राप्त करणे अशाच पद्धतीचं काम झालेलं आहे हे ला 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 mm -hmm. मला स्पष्ट आरोप आहे गोट्यावध्या रोपाचा हेरफेर अर्थपूर्ण ह्या लोकसभेत झाला आहे की अत्यंत गंभीर आणि चुकीची बाब आहे कार्यकर्त्यामध्ये संदेश चुकीचा गेलेला आहे कार्यकर्ता बाहेर निघायला तयार नाही आणि हे विधानसभा लढायला निघालेत मग ही विधानसभा कशी लढणार आहे हे मला बघावं लागेल कदाचित आतापर्यंत इमानदारी लागले तरी तरी मलाही बयमानी करावं लागेल त्याची नो नोंद या सगळ्या लोकांनी घ्यावी अशा पद्धतीचं वागणं जुन्या कार्यकर्त्यावरूनच देणं हे अतिशय अक्षम्य गोष्ट आहे आणि हे मी तरी सहन करणार आणि मी जर उठलो तर या पक्षातला पंच्याहत्तर टक्के कार्यकर्ता माझ्यासोबत राहील प्रत्येकाच्या मी समजून घेतोय प्रत्येक कार्यकर्त्यामुळे बोलतोय प्रत्येकाची मला ती तक आहे आणि मी जर सुरू केलो तर हे माणसं माझ्यासोबत थांबू शकणार नाही जेवढं मला आत्मविश्वास आहे आपण सर्व पत्रकारांनी म्हणजे ह्या पत्रकार परिषद बहिष्कार टाकला आणि मी निषेध म्हणून इथं पायऱ्यावर बसलो निषेध म्हणून आणि आपण जे निषेध व्यक्त केला त्याची आपण शरण दखल घेतली त्याबद्दल मी तुमच्या पूर्णता इतर दोन हजार चौदापासून अहमदपूर मतदार मतदारसंघामध्ये भाजपला सतत अपेक्षित आहे त्याचं कारण हे असू शकतं किंवा पक्षांतर्गत असलेली मंडळी किंवा नाराज असलेले कार्यकर्ते बघा नागरबुंद साहेबांच्या नियोजनानंतर जी पोकळी निर्माण झाली पक्षामध्ये त्या पोकळीचा लक्षात घेऊन पोकळी लक्षात घेऊन अनेकांनी प्रवेश केला आम्ही अनेकांचं स्वागत केलं पक्ष काही आमच्या बापाच्या घरात नाही आम्ही काही पक्षाची आम आमची काही मालकी नाही त्यांनी आल्यानंतर त्यांचं स्वागतच केलं पण हे सगळी मंडळी आधी त्यांचं स्वागत केलं आम्ही ते काम करत होते आम्ही काम करत होतो काम बऱ्यापैकी होतं दोन हजार नऊ सालापर्यंत दोन हजार नऊ सालाला खंडाडे साहेबांना जेव्हा परत विधानसभेची उमेदवारी मिळाली त्यावेळेस हे जे पत्रकार परिषद घेतले लोक आहेत तिने मला काय काय बोलले खंडाडेराव बांधलं तरच आपलं काहीतरी बरं होणार आहे आणि त्या आपलं काही नाही ही भाषा या नेत्याने माझ्या समोर वापरले अजून ह्याने काय काय प्रयत्न केले तुम्ही घथायोग्य वेळ तुम्हाला सांगेन आणि तुम्ही जे विचारला दोन हजार चौदा नंतर पक्षाचा राहास होतो किंवा निवडणुकीमध्ये यश मिळते त्याचं कारणच हे प्रत्येक जण येथून नेताला पाण्यात बघा जो मोठा कमी मोठा मला उमेदवारी का हे राहा उमेदवारी पण आम्ही आम्हीसुद्धा उमेदवारी माझी तुम्हाला कदाचित माहीत नसेल तर मी सांगतो माहिती नव्यानुसारही या जिल्ह्यामध्ये चार जागा भाजप करेल त्यातली एक जागा हे राखी होती बाकीच्या तीन जागावर वंधारा होऊ लागले म्हणून रोपीनाथ मुंडे साहेब आणि जागा आपल्याला ड्रॉप करावं लागेल तीन जागा तेव्हा नागरगुर साहेबांनी माझं नाव सुत्र होतं अजून एखादं नाव सुत्र होतं त्याचं नावाचा मी नाम उल्लेख प्रत्येक वेळी करतो आता ह्यावेळेस मी करणार नाही त्यावेळेस तरी आम्हाला दोघांचं नाव ते माझं एक नाव म्हणून